रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर मी इथे आज चंद्रपूरला जाताना वेळ असल्यामुळं मी अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि आपल्याला भेटावं म्हणून आपल्या सर्वांना बोलवलेलं आहे. तर जी महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्याच्यामध्ये विदर्भामध्येही ची माहिती आपण घेतली आणि डिव्हिजनल कमिशनर, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद सीओ, महानगरपालिकेचे अधिकारी, समाज कल्याणचे अधिकारी असे अनेक डिपार्टमेंटचे अधिकारी उपस्थित होते. आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती मिळाली की विदर्भामध्ये टोटल जे ॲग्रिकल्चर जे लँड आहे ती जवळजवळ 19 लाख हेक्टर आहे आपल्या डिव्हिजनमध्ये, नागपूर डिव्हिजनमध्ये. नागपूर डिव्हिजनमध्ये जवळजवळ 19 लाख हेक्टर जमीन ही ॲग्रिकल्चरची आहे आणि त्याच्यामध्ये 3,34,000 एवढ्या जमिनीचं नुकसान झालेलं आहे. आणि डिव्हिजनल कमिशनरनी 300 कोटी रुपये नुकसान भरपाई मिळण्यासाठी राज्य सरकारने प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्याच्यामधले आता काही 37 कोटी रुपये सुरुवातीला मिळालेले आहे. तर तसं इतर जिल्ह्यामध्ये जेवढं नुकसान झालेलं आहे, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, त्या तुलनेमध्ये तेवढं विदर्भामध्ये तेवढा पाऊस नव्हता. म्हणजे पाऊस होता पण तेवढा पाऊस नव्हता. आणि 3,34,000 हेक्टरचं नुकसान या ठिकाणी झाल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यानंतर आपण जो आढावा घेतला की जी जनधन योजना आहे आणि विदर्भामध्ये ही माहिती घेतली की इरिगेशन किती आहे विदर्भामध्ये या डिव्हिजनमध्ये, तर 25%, 25% जमीन ही इरिगेशनची आहे, बाकीची 75% जमीन ही कोरडवाहूच आहे. आणि आपली नरेंद्र मोदी सरकारने जी जनधन योजना सुरू केली होती, तर त्या जनधन योजनेचे अकाउंट जवळजवळ 52 कोटी असा ऑल इंडियामध्ये उघडण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 11,89,000 एवढे अकाउंट उघडण्यात आलेले आहे. उज्ज्वला योजनेचे जे गॅस सिलेंडर आहे ते जवळजवळ देशामध्ये 12 कोटी लोकांना गॅस सिलेंडर मिळालेले आहे, गॅस कनेक्शन मिळालेलं आहे. आणि नागपूर जिल्ह्यामध्ये 5,12,000 एवढ्या लोकांना गॅस कनेक्शन मिळालेलं आहे. जी मुद्रा योजना आहे ती विदाऊट गॅरंटी, म्हणजे कलेक्टरकडे अर्ज केला की बँकेला जसे पेपर द्यावे लागतात असे तेवढे पेपर द्यावे लागत नाही.
आणि ही योजना सुरू करण्यात आली होती 2016 मध्ये आणि आतापर्यंत जवळजवळ 56 कोटीपेक्षा जास्त लोकांना याचा फायदा झालेला आहे. आणि नागपूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 58,23,000, आता 58,23,000 एवढ्या लोकांना आतापर्यंत मुद्रा योजनेचा लाभ मिळालेला आहे. आणि प्रधानमंत्री आवास योजना जी आहे, तर या डिव्हिजनमध्ये 2,74,000 एवढ्या लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. ॲट्रॉसिटीची माहिती घेतली तर ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत जवळजवळ 21 ते 25 अशा 4 वर्षामध्ये सर्व डिव्हिजनमध्ये 1536 केसेस आहेत ॲट्रॉसिटीच्या, अशी माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. आणि आपण दुसरी माहिती आपण घेतली, इंटरकास्ट मॅरेजची माहिती घेतली, त्यामध्ये डिव्हिजनमध्ये 450, 22 ते 25 अशा 3 वर्षामध्ये 450 इंटरकास्ट मॅरेज झालेले आहे. त्यामध्ये नोकऱ्यामध्ये आणि शिक्षणामध्ये ते लागू आहे. पण सर्व नाही, तर ते सर्व जो मराठा समाज आहे त्या मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी सुरुवातीला आम्ही केली होती पॅन्थरच्या काळामध्ये. म्हणजे आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका, पण मराठा समाजातल्या गरिबांना आरक्षण द्या अशी आपली मागणी होती. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. पण सरकारने मात्र भूमिका त्या पॉझिटिव्ह घेतलेली आहे, 10% आरक्षण दिलेलं आहे. त्यानंतर आपले हे महारथी काय महासारथी सारथी
महाज्योती, महासारथी.
नाही, महासारथी ना, मराठा समाजासाठी महा हा?
महाज्योती. महाज्योती.
महाज्योती.
सारथी, सारथी, सारथी.
हा, महाज्योती ओबीसीसाठी आहे.
सारथी, सारथी.
सारथी.
सारथी, हा?
सारथी.
हा, सारथी जी स्कीम आहे, सारथी जे आहे तर ते जसं आमचं तर ते जसं महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ आहे तसं सारथी आहे. आणि त्या मराठा समाजाच्या मुलांना मुलींना नोकऱ्या आपल्या उद्योग टाकण्यासाठी त्याचा उपयोग होतो. तर ठीक आहे, हा विषय तर आहे, आता राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. पण ओबीसीवर अन्याय होऊ नये ही आमची भूमिका आहे आणि मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशी आपली भूमिका आहे.
दुसरा विषय आहे तो महाबोधी महाविहाराच्या संबंधामध्ये काल परवा मोर्चा झाला आणि सर्व गटातटाचे लोक त्याला उपस्थित होते. फक्त माननीय प्रकाश आंबेडकर जर त्याला आले असते तर अजूनही त्याला एक चांगलं वेटेज आलं असतं. आणि आम्ही त्यांना निमंत्रण ते दिलं होतं, पण त्यांच्याकडून काही प्रतिसाद मिळाला नाही. पण सर्व गटाचे लोक, छोटे मोठे जे गट होते ते सर्व गटांना आपण बोलावलं होतं. आणि एकतर आता महाबोधी महाविहाराचा विषय काय तो महाराष्ट्राचा विषय नाही आहे, तो बिहार सरकारचा विषय आहे. आणि महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात द्या अशी आपली मागणी आहे. एकतर सम्राट अशोक होते ते गौतम बुद्धानंतर 300 वर्षानंतर सम्राट अशोक हे सम्राट होतेच होते, पण नंतर त्यांनी बुद्धिझम स्वीकारला आणि सम्राट अशोकांनी ते मंदिर बांधलं होतं. पण नंतर अनागारिक नावाचे श्रीलंकेचे बंदी आहे, ते अनागारिक हे तिथं बोधगयाला आले, त्या बोधिवृक्षाजवळ आले आणि ते मंदिर त्या काळात बांधलेलं पडझड झालेली होती, ते बुद्ध मूर्ती थोडी अस्तव्यस्त होती. त्यांनी ते मंदिर पुन्हा बांधलेलं आहे 1891ला. बाबासाहेबांचा जन्म ज्या वर्षी झाला 1891ला, त्या वर्षी भंते अनागारिक यांनी ते मंदिर त्या ठिकाणी बांधलेलं आहे. पण ते सगळं बौद्धांच्या ताब्यातच होतं. पण नंतर 1949 मध्ये बिहार असेंब्लीने एक कायदा आणला आणि त्या कायद्यामध्ये ट्रस्ट बनवला आणि त्या ट्रस्टमध्ये 4 लोक बौद्ध आणि 4 लोक हिंदू आणि कलेक्टर हिंदू असेल तर त्याचा चेअरमन, अशी त्यामध्ये तरतूद आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की आमचा काय कुठल्या समाजाला, हिंदू समाजाला विरोध नाही, पण बौद्ध धर्मियांच्या ट्रस्टमध्ये दुसऱ्या धर्माचे लोक नको अशी मागणी आहे. इतर धर्माच्या ट्रस्टमध्ये अयोध्येचे ट्रस्ट असेल, अनेक ट्रस्ट आहेत, त्या ट्रस्टमध्ये म्हणजे तर आमची मागणी अशी आहे की आमचे सगळे बौद्ध समाजाचे लोक त्यामध्ये असावे, चेअरमन सुद्धा बौद्ध असावा अशी आपली मागणी आहे. त्यासाठी देशभरामध्ये आंदोलन सुरू आहे आणि लवकरच बोधगया या ठिकाणी भव्य अशा पद्धतीचं एक आंदोलन हे पुन्हा करण्याचा आमचा विचार आहे. लवकरच आमच्या महाबोधी महाविहार आंदोलन कृती समितीची बैठक लवकरच मुंबईला होणार आहे आणि त्याच्यामध्ये प्राध्यापक जोगेंद्र गवाडे आहेत, खोब्रागडे गटाचे नेते त्यामध्ये आहेत,
देशा खोब्रागडे.
देशक खोब्रागडे.
त्यानंतर सुनील रामटेके आहे, त्यानंतर सुलेखाताई कुंभारे आहेत, असे आणि बाकी आपले डॉक्टर राजेंद्र गवई आहेत, नानासाहेब इंदिसे आहेत. त्यानंतर काँग्रेस पक्षामधले चंद्रकांत हंडोरे आणि वर्षाताई गायकवाड आमच्या कार्यक्रमात होत्या. त्यानंतर बीजेपीचे आपले
राजू वाघमारे, राजू वाघमारे.
बीजेपी.
बडोले. राजकुमार.
भाई गिरकर, हा, म्हणजे बीजेपीचे भाई गिरकर होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाचे बौद्ध नेते होते. संजय बनसोडे होते, आमदार, आपले माजी मंत्री होते. तसे अनेक अनेक जण त्या याला बैठकीत होते. लवकरच एक बैठक पुढच्या आठवड्यात आमची होणार आहे आणि त्याच्यामध्ये पुढच्या आंदोलनाची दिशा आम्ही ठरवणार आहोत. त्यानंतर एक महत्वाचा विषय आहे तो आमचा रिपब्लिकन पक्ष जो आहे, हा जरी महाराष्ट्रामध्ये गट असले तरी महाराष्ट्राच्या बाहेर फक्त आमचाच गट पाहायला मिळतो. म्हणजे बाकी असू द्या गट, पण आमचा गट सर्व देशामध्ये आहे. आणि नागालँडमध्ये आमच्या पक्षाचे दोन आमदार आहेत. मणिपूरमध्ये आमच्या पक्षाला रेकग्नायझेशन मिळालेलं आहे आणि गन्ना किसानी सिम्बॉल आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे पक्षाला. अजून दोन राज्यामध्ये जर आमचा पक्ष रेकग्नाइज झाला तर आमच्या पक्षाला राष्ट्रीय मान्यता मिळेल. त्यामुळं आमचा प्रयत्न असा आहे की पुढच्या वेळेला आम्हाला महाराष्ट्रामध्ये दोन तीन जागा लोकसभेच्या मिळाल्या आणि त्यातल्या दोन निवडून आल्या तर महाराष्ट्रामध्ये आम्हाला मान्यता मिळेल. तर पुढच्या वेळेला 5 वर्षामध्ये एक राष्ट्रीय पक्षाची मान्यता मिळवण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि पक्षाचं एक नागपूर हे देशातलं सेंट्रल बेस आहे, झिरो पॉईंट आहे. तर साऊथ इंडिया आणि नॉर्थ इंडिया आणि नॉर्थ ईस्ट आहे किंवा सर्व देशातले राज्य आहे, त्या राज्यांना एकदम इथे येण्यासाठी महत्वाचं अशा पद्धतीचे एक शहर आहे. त्यामुळे 8 मार्चला आपलं जे कस्तुरचंद पार्क या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचं एक राष्ट्रीय अधिवेशन घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि देशभरातून कार्यकर्ते त्याला मोठ्या संख्येने येतील आणि रिपब्लिकन पक्ष भविष्यामध्ये अजूनही मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आधारित खुल्या पत्रातला RPI मजबूत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याची घोषणा त्यामध्ये करण्यात येणार आहे. आणि अशा पद्धतीने आमचं अधिवेशन एक 8 मार्चला एक भव्य स्वरूपामध्ये होईल आणि त्याला अनेक नेत्यांना आम्ही त्यांना बोलू. त्यांना नितीन गडकरी आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, अजितदादा पवार आहेत, या सर्वांना आम्ही त्यामध्ये निमंत्रित करणार आहोत आणि एक भव्य दिव्याचं अधिवेशन करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
निवडणुकीचा एक सर्वे समोर आलेला आहे, ज्यामध्ये भाजपला मुंबईत पालिका निवडणुकीचा सर्वे समोर आलेला आहे, ज्यामध्ये 34% भाजपला कौल देण्यात आलेला आहे, 32% उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, तर 12-12% जे आहे ते एकनाथ शिंदे आणि काँग्रेसला देण्यात आलेलं आहे. मात्र मनसेची स्थिती तशीच दिसते.
नहीं, जो सर्वे आया है वो अभी का सर्वे वो 34 का है.
मराठी.
लेकिन हाँ?
मराठी.
मराठी सांगायचं नाही, आताचा जो सर्वे आहे हा सर्वे मध्ये सर्वात जास्त जागा आमच्या बीजेपीला किंवा आमच्या महायुतीला मिळतील असा सर्वे आहे हा. तर अजूनही आमचा प्रचार सुरू झाला आहे की आम्ही 50-60% पर्यंत जाऊ. आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यामुळं त्या ठिकाणी 32% तर दाखवलं असेल की, पण नंतर आमचा वाढेल आणि त्यांचा कमी होईल नंतर. पण ठीक आहे, तर सर्वात जास्त सर्वेमध्ये जास्त पर्सेंटेज आम्हाला दाखवलेला आहे, त्यामुळं मुंबईवर यावेळेला झेंडा आमचा फडकेल असा आम्हाला विश्वास आहे.
राहुल गांधी ने वो ट्रम्प वाले बयान को लेकर प्रधानमंत्री मोदी पर हमला बोला है, प्रधानमंत्री को डरपोक बताया कि मोदी जी है डर गए हैं और इसी के कारण जो है वो ट्रम्प से सीधा उनके दबाव में काम करने लगे.
नहीं, अभी राहुल गांधी जी जो बोलते हैं वहाँ हम ज्यादा ध्यान नहीं देते हैं. हमारे पास इतना टाइम नहीं है. हम देश के विकास के लिए काम करते हैं, देश के फायदे के लिए काम करते हैं और अमेरिका से भारत के साथ कांग्रेस के जमाने से संबंध अच्छे हैं. इसीलिए मुझे लगता है कि ट्रम्प ने ही बताया, ट्रम्प ने बताया कि हमने भारत को एक अच्छा दोस्त हमने गवा दिया, ऐसा उन्होंने बोला था. बीच में थोड़ा सा ये विवाद हुआ था. तो नरेंद्र मोदी जी किसको डरने वाले नहीं है और वो डरपोक नहीं है. इसीलिए मुझे लगता है कि देश के हित के लिए ऐसा निर्णय लेना पड़ता है, तो इसीलिए निर्णय ले लिया है. और ट्रम्प के साथ अभी दोस्ती अच्छी होगी और उसका फायदा अपने देश के लिए अच्छा होगा. तो राहुल गांधी जी जो बोल रहे हैं उससे मैं सहमत नहीं हूँ. न नरेंद्र मोदी जी डरपोक नहीं है, ना हम लोग डरपोक है और राहुल गांधी जी के बयान में तथ्य नहीं है.
अल्पसंख्याकांशी आर्थिक व्यवहार करू नये असं आमदार संग्राम जगताप यांनी वक्तव्य केलं आहे.
कुणी?
आमदार संग्राम जगताप यांनी वक्तव्य केलं आहे आणि यावर अजितदादांनी नाराजी व्यक्त केली.